सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. हा, माझं नाव राजनाथ बोते, राहणार पंधवडी, तालुका मावळ.
ओके, आता मावळामध्ये जर तसं पाहायला गेलं तर भात शेती भरपूर केली जाते,
बहुत बहुत जास्त गेली जाते.
जास्त केली जाते आणि तसं तुमच्याकडचा भात प्रसिद्धच आहे, आम्ही सगळे इंद्रायणी म्हणून प्रसिद्धच आहे त्याच्यामध्ये.
प्रसिद्ध इंद्रायणी. हो बरोबर.
परंतु तुम्ही तेवढे असं काय व्यापामधून, भाताच्या शेतीमधून तुम्ही हा जनावरांचा व्यवसाय चालू केलाय आणि आज जर तुमचे जनावर बघितले आज सर, म्हणजे पाठीमागं बघा, कुठेही बघा त्याच्यामध्ये जनावरांमध्ये तर म्हशी पाठीमागं तुमच्या म्हशी सांभाळल्यात.
हा. हो,
कोणती व्हरायटी आहे सर जनावरांची?
ही मुर्रा आहे प्युअर.
अच्छा, हा, ओके, हा हा.
आतमध्ये काय दिल्ली आहे, जाफर आहे, रानात गेल्यात. हे जर्सी HF असले सर्व.
म्हणजे मी तर असं ऐकलं की तुम्ही साधारण एक 20 जनावरांची नवीन ऑर्डर दिली, काय कारण?
हो, दुधासाठी. कारण म्हणजे आपल्याला त्याची आवड आहे आणि आपण त्याच क्षेत्रात आहे पहिल्यापासून. हा, वडील पण तेच करत होते.
पहिल्यापासून वडील पण तेच करत होते. ओके, आता मी जर खाली पाहिलं तुमच्याकडे वैरण बिरण तर सगळी चाटून पुसून खाल्ली आहे.
हा, चाटून पुसून काढलेलं,
तुम्ही इकडे जर पाहिलं तर काहीच वैरण नाही राहिली, खाली पाहिलं तर काहीच नाहीये त्याच्यामध्ये.
काहीच नाही. हा सगळा मिल्क चार्जरचा इफेक्ट आहे.
काय बोलता, खाण्याचा आणि मिल्क चार्जरचा कसा संबंध आहे थोडं सांगा ना मला.
हो, मिल्क चार्जर चालू केल्यापासून मला ना कशाचा प्रॉब्लेम नाही आला ना मर्सडीजचा दुधाचा.
बर,
मी पहिले मिल्क चार्जर चालू करायच्या आधी मला खूप मर्सडीचा प्रॉब्लेम होता.
अच्छा, मस्टर्ड या, ओके,
हा, मस्टर्ड बरोबर. ते चालू केल्यापासून मला एक ते दीड महिन्यात आहे ना मर्सडीचा प्रॉब्लेम अख्खाच गेला सर्व जनावरांचा.
हा
चारा जनावर व्यवस्थित खायला लागली.
हा
परत त्यांचे पोटातले जंतू वगैरे म्हणजे काय नाही का, तो खर्च कमी, ते त्याचा काय प्रॉब्लेम नाही राहिला.
हा,
शेण वगैरे सर्व एकदम व्यवस्थित. आणि दुसरा गोष्ट म्हणजे की डॉक्टराचा खर्च अजिबात नाही. डॉक्टर आता गोठ्यावरती नाहीच
म्हणजे डॉक्टर हा गोठ्यावर येतच नाही.
नाही. आणि फॅटीला सुद्धा लय फरक आहे मिल्क चार्जरमुळं, फॅटी दुधात.
हा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक राहिले की ते त्यांचं काय त्याला म्हणतात, दुधाला वाढीला पण लय हे पावर आहे.
इतकं.
ही पहिली देत होती येली तेव्हा 18 लिटर.
हा,
मिल्क चार्जर चालू केलं एक 15 दिवसाच्या आधी हिने 22 लिटर दूध दिलं.
काय बोलता, 19, 20, 21, 22, 4 लिटरची वाढ.
हा, 4 लिटर.
मला सांगा, आता जे तुम्ही दूध विकताय तर कसं लिटर जातंय तुमचं?
हा, माझं गायचं देतं 55-60नी और म्हशीचं 65 ते 70 रुपये.
काय बोलता?
हो,
अहो मार्केटमध्ये डेअरीला जर दूध घातलं तर ते जातं 40-42 रुपये.
डेअरीला सुद्धा मी घातलं ना, मला फॅट, माझी म्हशीची फॅट 9.5-10 बसती, गायची 6 ते 7 बसते.
हा, गायची काय सांगू राहिले,
गाईची मला गाईला 50 ते 52 रुपये बाजार बसतो गाईला फॅट डेअरीला.
म्हणजे डेअरीला घालून सुद्धा
हो, डेअरीला घाल
एवढा बाजारभाव भरतोय कुणाच्या जीवावरती?
एवढा बाजार मिल्क चार्जरच्या जीवावरती जे आहे ते खरं.
हा, किती दिवसापासून वापरता?
1.5 वर्ष आली.
अच्छा, 1.5 वर्षामध्ये मला सांगा, पूर्वी जरा 1.5 वर्षापूर्वी जर पाहिलं आपण गेला तर मुळात तुम्हाला कशाला खर्च व्हायचा 1.5 वर्षापूर्वी?
दवाखाना, हे जनावर सुधरत नाही, दूध कमी, खर्च जास्त, आणि दुसरं म्हणजे हे असले नाही का घाण वगैरे लय खूप म्हणजे असं शेण पातळ.
हा हा, म्हणजे शेण पातळ यायचं. आता मला सांगा सर, साधारण आपण जर ही सगळी समस्या पाहिली तर ह्याच्यामध्ये डॉक्टरला काय खर्च व्हायचा? बाबा सर आमचा एवढा खर्च व्हायचा.
डॉक्टरला खर्च म्हणजे यंदा मर्सडीज झाला, जनावर पातळ काकते, तापच आलाय, त्यांचं पोटच बिघडले, खात नाहीये, हा डॉक्टरचा खर्च दर महिन्याचा 22 ते 25 हजार रुपये डॉक्टरला जायचे.
हा हा, काय बोलतो?
मिरच्या
किती किती जनावरांमध्ये
जवळजवळ 35 ते 40 जनावरांमध्ये
तुमचा 22 हा हमखास जाणारच महिन्याला.
जाणार. हा
आता आपण महिन्याला जर 22,000 रुपये पकडले, समजा सरासरी 20-22 20-22 पकडले सर, 12 2 24 म्हणजे 2.5 लाख रुपयाच्या वरती तुमचा खर्च नुसता डॉक्टरला व्हायचा.
हो, डॉक्टरला व्हायचा.
बरं, एवढं करून तुमच्या जनावरांमध्ये ही जी चमक दिसते, आता ही जी चमक दिसते आपण, हा जो जनावरांच्या अंगावरती आपण काय म्हणतो, अशी जी तिची स्किन झाली आणि तेलकट स्किन, म्हणजे पहिले काय असायची की जनावरांच्या अंगावरती अशी बुरकट केस असायची, आणि आता जर बघितली तर तुम्ही प्रत्येक शरीर बघा ना कसं चमकतंय.
स्किन तेलकट, हा चमकते, बुरकट, हा बरोबर,
चमकतंय.
अहो तुम्हाला माहितीये का, आपण जर बसलो ना तर हे जनावर आपल्याला बसूनच नसतं दिलं, त्याने काय केलं असतं, सारखं हुंदडलं असतं.
नसतं दिलं. हा शांत झाले.
पण तुम्ही बघा हे जनावर कसं शांत झाले. हा, नाही तर आतापर्यंत जनावर एवढी शांत, म्हणजे मला वाटत नाही तुम्ही कधी असे एवढ्या जनावरात बसले असेल.
नाही, नाही, कधीच नाही.
हा, मला सांगा ना, आता तो जर 2.5 लाख रुपयाचा खर्च पकडला, आता बरेच शेतकरी आम्हाला कमेंट करतात, ज्यावेळेस आता हा व्हिडिओ पाहत असतील ना आता शेतकरी, त्यावेळेस मी खाली कमेंट करतील, अहो साहेब तुम्ही सगळं खरं बोलताय, परंतु मिल्क चार्जर महाग आहे हो. तुम्हाला काय वाटतं यांना काय, तुम्हाला काय वाटतं मिल्क चार्जर खरंच महाग आहे का ते जे तुम्ही 22,000 रुपये खर्च करून जो, हा
मला त्यांना एकच सांगायचंय की तुम्ही डॉक्टरचा खर्च काढा आणि मिल्क चार्जरचा काढा, किंवा दुसरा आंबवून तुम्ही चार्जर असेल त्याचा मिल्क चार्जरचा काढा, फरक तुम्हाला लगेच कळेल.
म्हणजे तुम्ही जे 22,000 घालून बी सुख कुठे आहे?
ज्या सुख नाही,
तुम्ही जर आता गोठ्यामध्ये आलो सर आपण, विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये शेणाचा वासच नाही येत,
नाही.
नाही येत.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
नाही तर गोठ्यामध्ये बसू नाही वाटत.
हं.
आज मी त्याला माझ्या हिशोबाने सर तुमच्याकडे 3 महिने कंटिन्यू पाऊस आहे, ह्याच्यात जर दलदल जर पाहिली खाली तर साईडला दलदल आहे, म्हणजे असं कडनी साईडले, आणि किती प्रचंड वास यायला होता, परंतु गोठ्यामध्ये आपण इतके वेळ बसलोय, कुठेतरी वास आहे का?
हो हा वास यायला पाहिजे,
नाही.
हा, मग मला सांगा, आज जर तुम्ही पाहायला गेले जे लोक महाग आहे असं म्हणतात तर मुळात त्यांची मानसिकता महाग आहे.
मानसिकता मागे, बरोबर.
तुम्ही जेव्हा मानसिकता बदलणार नाही, मला सांगा तुम्ही तुमचं जनावर तुम्ही स्वतः सांगू राहिले की 70 रुपये लिटरने माझं दूध जातंय, 65-70, आणि गाईचं दूध 55-60 तुम्ही विकताय.
हा हो हो.
अहो 55-60 जरी म्हटलं तर आता किती लिटर दूध जातंय?
आता आपलं कमी झाले दूध, पहिले जायचं 150 ते 175 लिटर, आता 90 110 लिटर जातं, कारण का भरपूर जनावर गाभण आहे त्यामुळे.
110. बर बर बर. पण समजा आपण ज्यावेळेस गाभण म्हणजे गाभण नव्हती आणि रेग्युलर दूध जायचं तुमचं, तर मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची, समजा आपण कॅल्क्युलेशन कडे जाऊया, म्हणजे शेतकऱ्यांना हे पण कळायला पाहिजे की आपण बाबा जे सांगतोय ते योग्य आहे का.
हा
समजा आपण दुधाकडे गेलो, 150 लिटर दूध तर जात होतं सरासरी, 150 लिटर तर बाजारभाव तुम्हाला आपण सरासरी 60 रुपये पकडूया, म्हणजे कमी कमी कधी जास्त, हा तर विषय नव्हता कारण तुमच्याकडे फिक्स आहे.
हो 60 हो, फिक्स.
तरी पण तुमचं आपण 60 रुपयांनी पकडूया. 60 रुपये गुणवले साधारण 150 रुपये किती झाले? 9,000 रुपयाचं पर डेचं गुणवले साधारण तुम्हाला 30 दिवसाचं किती झाले?
2,70,000
आता प्रत्येक ह्याच्यामध्ये सर तुम्ही महिन्याला 2,70,000 रुपये कमवत होता.
कमवतो.
आता मला सांगा, तुम्ही 2,70,000 रुपये कमवताय, मिल्क चार्जरला काय खर्च होत होता?
मिल्क चार्जरला लईत लई केले तर 10,000 डोक्यावर न पाणी, जास्तीत जास्त 10,000.
डोक्यावर न तुम्ही मग प्रमाण किती देत होता?
प्रमाण माझं आपलं रेग्युलर, आपलं जे दूध ज्या जनावराला जास्त दूध आहे त्या जनावराला जास्त, जे कमी आहे किंवा छोटं आहे त्याला अर्धा चमचा 1 चमचा बस.
ओके, अच्छा, म्हणजे ती बकेटमध्ये दूध ते तुम्ही चमचा म्हणता.
हो बरोबर.
मग ती चमचा जे होता ज्याला समजा दूध देतोय त्याला किती देत होता?
हा, जे दूध समजा 15 लिटर आहे ना त्याला 2-3 चमचे टाकायचो.
हा, अच्छा, 2-3 टप्पे, म्हणजे सकाळी 2-3 आणि संध्याकाळी 2-3.
हो हो,
ओके, तुम्ही तर सर लोकांपेक्षा जास्त खर्च करू राहिला.
जास्त खर्च आता
लोक चमचा टाकायला घाबरून राहिले, म्हणजे मिल्क चार्जर त्यांना असं वाटतं महाग आहे,
नाही नाही, आता डॉक्टरचा खर्च वाचवायचा तर मिल्क चार्जरचा आता काय प्रॉब्लेम आहे? खर्च 10 ते 15 हजार रुपये आपले वाचत असेल तर हे काय त्याच्यात अडचण काय खर्च करायला?
खर्च करायला अडचण काय? मला सांगा, आता समजा ही गाय आहे, हत्तीसारखी गाय आहे बघा मॅडम, बरोबर ना?
हा बरोबर,
बरोबर.
आता मला सांगा, हिचं दूध जर तुमचं 4 लिटरने वाढलं, कॅल्क्युलेशन मध्ये धरूया, मला सांगा 4 रुपये लिटर वाढलं तर तुमच्या सगळ्या जनावरांमागे जर तुमचे 10 जनावर असतील तर 40 लिटर वाढलं, आणि 40 लिटरच्या दुधामध्ये तर तुमचं मिल्क चार्जरचा खर्च निघून.
चालेल. तेवढं जाऊ द्या ना मिल्क चार्जरला खर्च.
बर, तुम्ही जे मस्टर्डिया म्हणत होता तो सांगा ना आम्हाला, मस्टर्डियाचा काय विषय होता?
म्हणजे मर्सडियामध्ये आता मला 1.5 वर्ष आले आठवतच नाही कोणाला झाले, रोगच आठवत नाही आता.
म्हणजे रोगच आठवत नाही, म्हणजे लोक रोगासाठी अनेक उपाययोजना करू राहिले.
डॉक्टर. आणि जनावराला मिल्क चार्जरमुळे ना बऱ्याचशा अडचणी, म्हणजे तुम्हाला सांगतो 80% ना जनावराला काही होतच नाही.
हा, मग हे जे लोक ज्यांना आज खरं शिकायला पाहिजे, जे आज लोक व्हिडिओ पाहू राहिले, मी तर सांगेन त्यांना, जे लोक मिल्क चार्जर महाग मागतात ना त्यांनी इथे येऊन पाहावं, एकदा बघावं.
बरोबर.
हा,
आणि हो का, महाग कुणाला वाटतंय, त्यांनी कधी 100% ताकदीने वापरलंच नाही. राम सर काय म्हणून राहिले, एकदा तुम्ही तुमच्या शरीराचा एकदा जसा कस काढायला पाहिजे, रानाचा जसा कस काढायला पाहिजे, तसा मिल्क चार्जर वापरून तुम्ही एकदा जनावराचा कस काढा ना.
हं.
समजा तुमचं जनावर आता तुम्हाला वाटलंच नसतं की हे 22 लिटर 23 लिटर दूध देऊ शकतो, हे कधी कळालं? मिल्क चार्जर दिल्यानंतर.
मिल्क चार्जर चालल्यानंतर.
मग तुम्ही जर दिलंच नसतं तुम्हाला आज बी काय वाटलं असतं, नाही माझे जनावर फक्त 15, 16, 17 लिटर दूध देत, पण तुम्ही तिचा कस काढला आणि तुमच्या लक्षात आलं, नाही ही जनावर सुद्धा 22 लिटर दूध देऊ शकतं.
हा,
शकते.
आणि 2,70,000 रुपये कमवणारा आज जी तरुण पिढी आहे आज आपल्याला दाखवू शकतो, नोकरीपेक्षा आपण याच्यामध्ये कमवू शकतो.
आता ही गावरान गाई आहे, गावरान गिर मिक्स आहे थोडीशी, गावरान जास्त आहे गिर कमी.
हा, अच्छा, हा
हिनी लईत लई बाकीच्या शेतकऱ्यांना 10 लिटर दूध देणार लईत लई, आपल्याकडे पहिलं 18 लिटर दिले फक्त मिल्क चार्जरमुळे.
हा, काय बोलताय?
हिचं वय 1.5 वर्ष पण नाही, हिचं 1.5 वर्ष, हिचं 1.5 वर्षाला कमी.
हा, ही गाय 18 लिटर दूध देते.
हिची पिल्ल बघा, ही दोन पिल्ल या दोघींची.
ही दोन पिल्ल.
हा.
बाप रे बाप, अहो ही गाय काय बनवली तुम्ही?
हा हा
चमक बघा ना. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, तुम्ही हिचा बुंदा बघा पाठीमागं, ज्याला सूर्यनाडी म्हणतो, पाठीमागं बघा कशी भरून आली आहे.
भरून आली.
सर याच्यामध्ये आता ही आता काय पण आहे काही आता वेळ आहे ना.
व्यायला आता ती. हा.
तुम्ही बघा ना हिच्या अंगावर चमक बघा. नाहीतर जनावर जर यायला झाली ना सर, तर त्यांचं शरीर असं म्हणजे नुसतं वाढलेलं दिसतं, पण त्यांच्या अंगात जी तरतरी म्हणतो का नाही, ती तरतरी दिसत नाही. तुम्ही या जनावरच्या अंगावर बघा, कुठंतरी तुम्हाला जनावर असं वाटतं ट्रेस मध्ये, अजिबात नाही.
मिल्क चार्जरमुळे आतमधलं पोटातलं त्यांचे जे घाण वगैरे ना ती सगळी साफ होती आणि जनावराला ताकद येते.
हा
यंग राहिल्यामुळे ती जी चेहऱ्यावरती ग्लो जो असतो ना आपण म्हणतो आपल्या चेहऱ्यावर, तसं त्यांच्या चेहऱ्यावरती मिल्क चार्जरमुळे.
हा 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 ह्याच्यामध्ये मिल्क चार्जर म्हणून तुम्हाला मी सांगतो, साधारण तुम्हाला याच्यामध्ये जनावरांमध्ये सगळ्यात मेजर प्रॉब्लेम जो रोगराई जाते हीच कमी झाली तर विषय संपला.
हो. नमस्कार सर.
बरं मला असं विचारायचं, ही जी जनावर चारा जी तुम्ही म्हणताय, चारामध्ये काय वाटलं का चारा बाबा कमी लागतोय का 100% खातात, ह्या अनुभव सांगा ना आम्हाला.
मिल्क चार्जरमुळे ना 95 ते 98% जनावर खातात.
हा हा
भूक लागते त्यांना.
खातात म्हणजे खातात व्यवस्थित आणि चाटून पुसून. आता हे बघा, बाकीच्या ज्या गोट्यांनी जासान तुम्ही तर खूप असं वाया गेलेलं असते.
हा बर
आता हे थोड्या वेळाने एक बैठक होणार त्यांची, गोठा धुतल्यानंतर हे सगळं संपलेलं असणार.
बर ओके, म्हणजे सगळं संपलेलं असेल त्याच्यामध्ये.
हा,
म्हणजे सगळ्यात आपल्याला काय ह्याच्यामध्ये की चारा बी कमी लागतोय आणि जो लागतोय तो बी 100% खातात.
चारा कमी लागतोय, बरोबर,
आता आपण एवढे गप्पा मारतो इथं, तुम्ही जर या गायला पाठीमागं बघितलं तर ह्यांचं रवंत चालू आहे, म्हणजे पचनक्रिया एवढी चांगली चालू आहे.
100% खातात. रवण चालू आहे.
तुम्ही जर यांचं शेण सुद्धा बघा, आता पाठीमागं शेण पडले बघा, ते पाठीमागं ते शेण सुद्धा बघा, ते शेण सुद्धा ते कसे काय घट्ट आहे, म्हणजे पातळ समस्या नाहीयेच कुठं.
हो आहे. हा, घट्ट नाही
आता आपण मॅडमचा परिचय घेऊया. मॅडम नमस्ते, तुमचाही परिचय द्या आणि तुम्ही जे इथं पाहताय आता आमच्या बरोबर सकाळपासून फिरताय, तुमचा अनुभव सांगा ना.
नमस्ते.
आता याच्यामध्ये गोठ्यामध्ये तुम्ही पाहिलं आता सगळं, तुम्हाला काय अनुभव आहे?
म्हणजे अनुभव म्हणजे माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे गोठ्यामध्ये आणि वास नाही अजिबात.
हा हा हा
इथं गोठ्यात आम्ही थांबलो एवढा वेळ, पण अजिबात वास नाही, कशाचं असं माशा नाहीये,
हा हा हा
जास्त.
दुर्गंधी कशाची नाहीये आणि गायींच्या सगळ्या ह्याच्यावर चकाकी दिसतीये आणि धष्टपुष्ट गाई आहेत.
हा
कुठलीच अशी मला गाय दिसत नाही की तिला असं रोग लागलाय, काही लागलाय, काही नाही.
अशी हाडकुळी बिडकुळी काही नाहीये.
हडकुळी कुठलीच नाहीये.
आता तुम्ही एक सिटीजन म्हणून तुम्हाला काय वाटतं, समजा तुम्ही अशा गाईचं दूध जे आहे आपलं तुम्ही घ्यायला काय म्हणाल?
हम्म. हम्म.
तर आता लोक म्हणतात हा तुम्ही आता जे पिशवीतलं दूध घेता आणि तुम्हाला काय वाटतं इथलं दुधामध्ये काय वाटतंय?
पातळ असेल त्याच्यात जाडपणा. हं. इथलं दूध नक्कीच चांगलं असणार आहे.
आणि तुम्ही याच दुधाला मला सांगा, पिशवीतलं दूध घेता आज तुम्ही 50 रुपये 55 60 रुपये दूध घेता, हेच दूध जर तुम्हाला पुण्यामध्ये 100 रुपयांनी जरी मिळालं तरी तुम्हाला ते घ्यायला तयार आहे, कारण याच्यामध्ये क्वालिटी आहे ना, पैसे आपण क्वालिटीचे मोजतोय, बरोबर आहे का नाही?
हं. तरी घेणार, तरी घेणार. क्वालिटी आहे. बरोबर.
म्हणजे एकंदरीत याच्यातून काय सिद्ध होतं, महाग असणाऱ्या लोकांसाठी हा सगळ्यात मोठा एक विश्वास देणारे हा व्हिडिओ आहे की बाबा तुम्ही जे महाग म्हणताय ना, मुळात ते महाग नाहीये, तुम्ही तुमची मानसिकता बदलली पाहिजे.
महाग नाही.
तुम्हाला या जनावराकडून जर 4 लिटर 5 लिटर दूध जास्त निघत असेल, तुमचं रोगराई कमी होत असेल, तुमचा मस्टडिया दूर होत असेल, तुम्हाला गोचिड कुठंच नाही. अहो मी एवढं फिरलो कुठंच बघा ना, एक सुद्धा कातन काय, आणि जनावर 24 तास रवंथ करू राहिले,
कुठंच नाही.
बरोबर.
म्हणजे डॉक्टर नाहीये, बाहेरची मेडिसिन द्यायची गरज नाहीये. तुम्ही तर म्हणता डॉक्टर आलाच नाही,
डॉक्टर आम्हाला फोन करतात आहे का नाही कॉल वगैरे काय.
हम्म.
असं आहे ना.
हा.
मला जाता जाता तुम्ही काय सांगाल, म्हणजे समजा ह्या सगळ्या जो अनुभव आहे आणि मावळमधले जे शेतकरी आहेत, पुणे जिल्ह्यात शेतकरी, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय अनुभव सांगाल?
शेतकऱ्यांना एकच सांगतो मी, तुम्ही डॉक्टरचा खर्च जो करता ना तो मिल्क चार्जरला घालून बघा, 50% खर्च कमी होणार आणि फायदा तुम्हाला 90%ला जास्त होणार.
हा हा ओके ओके.
हेच मला सांगणे की करावं त्यांनी एकदा करून ट्रायल करून घ्यावं.
म्हणजे म्हणजे एकदा कस काढा,
कस काढा एकदा ट्रायल करून बघा, पटलं तर मी
आणि
पटलं तर 100% पटणारच.
100% सांगतो ते 101% ते रिझल्ट आहे.
शेतकरी एवढी गॅरंटी देतोय, आम्ही देत नसताना तुम्ही देताय गॅरंटी.
मी स्वतः पहिलं म्हणायचं काय ते मिल्क चार्जर आणि काय आपण आंबवणं सारखं एवढं निघत नाही आणि त्यांनी काय व्हायचं. मी स्वतः एकदा एक बकेट आणली, 2 जणांवरती ट्रायल केलं, एक हिच्यावरती आणि एक हिच्यावरती, 99% मला रिझल्ट लागला.
हा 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 बर बर,
तेव्हापासून मी 2 आंबवणं बंद केली आणि ते चालू केले.
क्या बात है, क्या बात.
आंबवणांचे पैसे वाचतात 25 ते 30 हजार महिन्याचं, डॉक्टरचं 20 ते 22 हजार वाचतात.
ओके,
मिल्क चार्जरला किती जाते जाऊन जाऊन, लईत लई 10,000 लई झालं.
असं आहे ना. म्हणजे याच्यावरून एकच लक्षात येतं की तुम्ही एकदा कस काढा, 100% एकदा वापरून बघा आणि मग कमेंट करा आणि मग सांगा कस काढल्याशिवाय करणार नाही.
डोक्यावरनं पाणी. कस काढ, कस काढल्याशिवाय कळणार
तुम्ही ते वापरून बघितलं, मला सांगा कोणता व्यक्ती आहे तुम्ही, तर आमच्या जीवावर मी असं ऐकलं मग सांगत होतं की 20 जनावरातून तुम्ही फक्त मिल्क चार्जर वाढवताय,
मिल्क चार्जर वाढवतो,
वाढत आहे.
तुम्हाला भीती नाही, काही होऊ द्या मिल्क चार्जर प्रॉब्लेम नाही.
भीती नाही. जर जनावराला जर काय वाटलं तर चमचा वाढवायचा, 2 दिवस जनावर जागेवरती
जागेवर.
क्या बात आहे, <laughs> परत टोटोय.
टवटवीत फुल. हा आहे असं
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. मॅडमचा परिचय घेऊन तुमचा मोबाईल नंबर घेऊ ऑफिसचा. मॅडम नमस्ते, तुमचा नंबर आणि ऑफिसचा नंबर सांगा.
नमस्ते. माझं नाव संगीता मेस्त्री. हा, आणि मी पूर्ण मलठण तालुका सांभाळते, चाकण.
चाकण. म्हणजे जर कुणाला मिल्क चार्जर हवा असेल, या पुणेच्या मधल्या सिटीमध्ये असेल, मावळ मुळशी या भागामध्ये असेल, तर मॅडमशी तुम्ही संपर्क
हो हो. हो.
चालू.
साधू शकता आणि तुम्हाला मिल्क चार्जर अवेलेबल करू शकता. ओके सर, खूप खूप धन्यवाद sir. Thank you, thank you sir.
Welcome.